वणी येथील एस टी महामंडळाच्या बसस्थानकात खड्ड्यांचे साम्राज्य झाले आहे. तसेच सर्व सोयीसुविधांचा अभाव आहे. वणी बसस्थानक हे कळवण आगाराच्या कक्षेत येते. बसस्थानक परिसरात पडलेले खड्डे प्रवाशांना आणि बस चालकांना त्रासदायक आहेत. प्रत्येक बस या खड्ड्यात आपटतेच. यामुळे बसमधील प्रवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. बऱ्याच दिवसांपासून या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. शिवाय या ठिकाणी असलेली पाणपोई देखील अनेक दिवसांपासून बंद आहे.
सचिन गायकवाडचं शूटिंग आलेलं स्टेशनचं तिथं कॅमेरा बाईट एकदम आवाज मध्ये
पाण्याच्या टाक्यांचा फक्त एस टी कॅन्टीनसाठीच वापर केला जातो, पाणपोईसाठी नाही. पाण्याच्या टाक्याही बऱ्याच दिवसांपासून साफ केल्या जात नाही. शिवाय बस स्थानकाच्या आवारातही मोठ्या प्रमाणात पाणी साचते.
ते त्यांनी सांगायला पाहिजे ना, कॅमेरा खराब आहे म्हणून.
विद्यार्थ्यांना पासही वेळेवर दिले जात नाहीत. याकडे बस स्थानक प्रमुख लक्ष देत नाहीत.
पण ते बाईट दाखवली नाही ते जरा
याबाबत प्रवाशांनी तक्रारी करून देखील याची दखल घेतली जात नाही. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गांगुर्डे, वणी.